खराब रस्त्याची परिस्थिती आहे. गोरेगाव मनोर ते कुडूस हा बायपास, भिवंडी मनोर रस्ता आहे. खराब अवस्था या ठिकाणी रस्त्याची झालेली. या पावसामध्ये पाहतायत आपण, पाऊस आला धावून रस्ता गेला वाहून. Suraj 1star News नेटवर्कवर आम्ही दाखवतोय. अतिशय खराब रस्त्याची अवस्था आहे. संबंधित ठेकेदारांवर कारवाई बांधकाम मंत्री करतील का? विरोधक मात्र आवाज उठवतील का? विरोधक करतात काय, हाही प्रश्न आहे. आणि खऱ्या अर्थानं हा रस्ता बनवला आणि संबंधित बांधकाम अधिकाऱ्यांनी या रस्त्याचं टेंडर बिलं काढली कशी, हा संशोधनाचा विषय. संशोधन करावं लागेल की कोण बांधकाम अधिकारी आहेत आणि त्या अधिकाऱ्यांनी हा रस्त्याचं टेंडर दिलं कसं, बिलं काढली कशी, रस्ता झाला कसा आणि खड्ड्यांमध्ये रस्ता आला कसा, हे प्रत्यक्ष आम्ही Suraj 1star News network दाखवत आहोत. खराब रस्त्याची यशोगाथा, लोकांचे जीव जाण्याची वाट मात्र या ठिकाणी बांधकाम अधिकारी पाहतायत का? खड्डे पावसाळ्या अगोदर भरले गेले, रस्ता पावसाळ्या अगोदर करण्यात आला, डागडुगी घाईघाईनं करण्यात आली, परंतु या ठिकाणी रस्ता जसाच्या तसाच आहे. संबंधित ठेकेदार, संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई केली जाणार का? सर्वांच्या नजरा या रस्त्यासंदर्भामध्ये असतील. महाराष्ट्रामात्र मात्र चर्चा होईल या रस्त्याची की असाही महाराष्ट्र आहे या देशामध्ये, मुंबईपासून 2 तासाच्या अंतरावर, आणि त्या ठिकाणी रस्त्याची अवस्था अशी खराब, दयनीय अवस्था मात्र पाहायला मिळते. आणि ही बाब तुमच्यापर्यंत Suraj 1star News नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही पोहोचवत आहोत. वळसा देणाऱ्या गाड्या, चुकवणारे खड्डे, ड्रायव्हरची अवस्था, पेशंट या ठिकाणी पाहतायत. अतिशय खतरनाक परिस्थिती, लोकांची जीवावर बेतेल हा रस्ता येणाऱ्या काळात, यात काही शंका नाही. मी पत्रकार Suraj Patil, Suraj 1star News network, Wada, Palghar.